काय पाऊस थांबणार आहे का नाही हो? गप बसा बाई, नाही थांबत काय नाही थांबत, कंटाळा आला पावसाचा. पाऊस थांबत नाही म्हणू नका हो, बाहेर जाता येईना, कामं काय होईना.
29 तारखेपर्यंत.
किती?
29.
अहो मागच्या 29 पासून 29 29 म्हणायला लागलाय तुम्ही. आज आम्हाला घावनाच्या पिठाचे प्रीमिक्स द्या, सगळे मिक्स पिठे द्या. आऊ नसेल आज घरात?
अहो जरा नेजायला गेले.
हां मग राहू दे, घ्या मग पीठ नको सगळं, मला मी सांगते ते ते द्या. हे काय आणलं आहे डासांची उदबत्ती? इथे तुमच्याकडे आलं की असलं ते. हे बघा, ही रात्री लावायची.
डासाचा आपण धूप लावतो म्हणजे तशा पद्धतीने नाही ते.
हां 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 हां, धूप अगरबत्ती सारखं आहे. होय आई भारीच आहे की. जरा पैसे बघा सगळ्याचे किती होतात.
ज्वारी 1 किलो.
म्हणजे मला मी आता एकच नोट आणलेली आहे मोठी, अजून लागणार आहेत काय बघूया.
पैशाचं नंतर बघू मॅडम, जे पहिला की हे घ्या.
<laughs> बापरे, मी काय आणायला आले होते आणि काय काय घेऊन चालले.
ज्वारी 1 किलो.
असंच होतं, हे दुकानामध्ये आलं पण लक्षात येतं ना सगळ्या गोष्टी. आणि आता कसं होतं बाथरूममध्ये की नाही त्या घोणी वगैरे निघतात, गांडुळं निघतात, त्यामुळं हे सगळं असं रोजच्या रोज टाकलं की मग काय निघत नाही कचरापट्टी, प्राणी संग्रहालय काय होत नाही. किती घातलं तुम्ही?
1 किलो ज्वारी.
पण नेहमीचा, पुन्हा धुण्याचा पाहिजे, पुन्हा हे घडी पाहिजे, सगळं पाहिजे.
कोणता पाहिजे? घडी पावडर पण पाहिजे.
पावडर हो ते पण सगळं 2 किलो आणि ह्या सगळ्या 3-3 वड्या अशा द्या. ठीक आहे, चला मी जरा जाऊन येऊ का? मला वाटलं नव्हतं मी एवढा किराणा करणार आहे. मी जाऊन मोठी मोठी गाडी घेऊन येते.
नाही नाही, हा साबण कुठला पाहिजे?
तुमची ही लसूण चटणी आहे की नाही?
आहे की.
फार मस्त आहे ती लसूण चटणी, मस्त आहे.
देऊ का एक मग?
आहे की परवा 2-3 नेलेत, छान आहे.
आहे ना?
चला मग मी 4 व्हीलर घेऊन येते आता. मला वाटलं होतं चालत येऊ जाऊन एवढं एवढंच आणायचं आहे, पण इथं आल्यावर सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. ठीक आहे,
हो मॅडम,
चला, तुमचं बांधून झालं की मला कॉल करा आणि किती पैसे आहेत ते सांगा, म्हणजे मी येताना पैसेही घेऊन येते.
लगेच. चालेल चालेल, ओके,
हां, आता मी एकच नोट आणली होती, बहुतेक 2 नोटा लागणार असं दिसतंय.
असू द्या.
चला, काही ना काहीतरी आज मार्केटिंगचा दिवस दिसतोय माझा. चलो, काय आज सकाळ सकाळपासून खरेदी खरेदी म्हणजे किती खरेदी करायची. आता ही एक बॅग घेतली बघा, छान आहे ना, ज्यूटची बॅग आहे. मला हे डिझाईन आवडलं आणि म्हटलं सारख्या या 10-10 रुपयाच्या बॅगा घेत बसायच्या, 10-10 रुपयाच्या किती घेतल्या तरी पुरतच नाहीत, फाटतात. त्याच्यापेक्षा ही घेतली 100 रुपयाला दिली त्याने. चला, एक दुकान झालं, आता दुसऱ्या दुकानात जाऊया. मग अशी ऑर्डर देऊन आलो होतो ना तिथं पातळ पोहे आहेत ते फक्त ह्याच दुकानात मिळतात जिथे मी आत्ता आले होते.
आणि दुसरं दुकानामध्ये आता जाणार, दुसऱ्या किराणा मालाच्या दुकानात, तिथं पातळ पोहे मिळत नाहीत. बाकीचं आपण आता तिथे सगळी खरेदी केलेली आहे, म्हणजे घावनाचं प्रीमिक्स करून ठेवलेलं आहे तिथं, म्हणजे त्याची खरेदी केलेली आहे. आज काम भरपूरच आहे. चला आता दुसऱ्या दुकानात जाऊया. तुम्ही म्हणणार आज काय हेच दाखवत बसलाय तुम्ही, काय करायचं. झालं सगळं आटपलं काय? सगळं रेडी करून ठेवलंय ना?
हो.
Okay okay okay. नाही नाही, हे घाला, मी घरी जाऊन बघते सगळं.
हे बघा, ज्वारी 1 किलो,
काय तुम्ही केलायच की <laughs> असू दे घ्या, मी बघते घ्या, केलेलं असतेच की तुम्ही.
गहू गहू. हा उपासाचा लाडू आहे डिंकाचा, पौष्टिक आहे.
येस, मी नेतेच आहे की तुमच्याकडनं नेतेच की. खूप छान आहे पण हा मस्त.
टोटल 1000.
खाल्ल्यावर जरा बरं वाटलं. काय भूक लागली होती रे बाबा. भाजीवाले मामा येणार आहे? चला, गाडी अगदी फुल्ल भरलेली आहे, गाडी फुल्ल भरलेली आहे. गेट उघडायचं, गेट झाले जाम सगळी, घट्ट घट्ट झालेत सगळे. गाडी एवढी आत घालते आणि मग येते. आज काय नुसती खरेदीच खरेदी. बघा सगळं खरेदीच खरेदी. किती काय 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 आणलंय. फ्रेश भाजी बरं वाटते. सगळ्या भाज्या आल्यात की आज, काय नाही असं नाही.
सगळं असते, सगळं असते, दररोज एवढं असते मॅडम.
होय होय असतंय तुमच्याकडे. आणि आज फक्त ते जेवायच्या वेळेला येत. हा सिलेंडर का बाहेर आलाय म्हणे? अगं बाई, हा सिलेंडर संपला होय. किती? 22 जुलै, 22 ऑगस्ट, एक महिनाच म्हणायचा फक्त गेला. बाबा तुम्ही लावला होय हो cylinder? Thank you very much. तेवढंच काम वाचलं म्हणायचं, नाही तर आज काम करून करून हुश्य झालंय. आता गाडीतलं सगळं, गाडी भरली आहे फुल, ती काढून आणून ठेवायची आणि पुन्हा सगळं व्यवस्थित लावायचं. बापरे, बायकांची कामं दिसत नाहीत, हेच खरं. चला जेवायला बसलं पाहिजे. 2 वाजून गेले, 2:30 वाजले. बाहेर जाऊन आलं की असंच होतंय जरा. आता मी दाखवणार आहे तुम्हाला माझा टेबलावरचा पसारा. तर तुम्हाला माहिती आहे, हे असे सगळे खायचे पदार्थ याच्यात ठेवलेले असतात आणि ह्या पिशव्यात असंच ठेवलेलं असतं, कारण की लगेचच्या लगेच घेऊन घेऊन सगळेजण खात असतात. जर का हे आपण कपाटामध्ये ठेवलं तर ते तिथंच राहतं, बुरा येऊन जातो, जुनं होऊन जातं. असो चला, तर आत्ता भाजीवाल्या मामांच्याकडनं बरीच सारी भाजी वगैरे घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, कोथिंबीर लगेच काढून ठेवा हं, म्हणून डबा काढून ठेवलेला आहे.
ढबू काय टिकते पण बाहेरच ठेवायचं, आता काय फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. पण कोथिंबीर नाही जर का तुम्ही अशीच आत ठेवली तर ती कुजून जाणार. आणि मागच्या वेळेला मी जेव्हा मटारच्या शेंगा घेतल्या होत्या अशाच ठेवल्या, मला वाटलं येता येता खाऊन संपतील, पण काय झालं दोन खाल्ल्यानंतर पोटात लागलं गुड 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 करायला, दुखायला. तर मी आत्तासुद्धा घेतलेल्या आहेत ह्या शेंगा आणि ह्याचे शेंगांचे दाणे काढून ठेवणार आहे, याचे मटारच्या शेंगाचे दाणे काढून ठेवणार आहे. तर चला फ्रूट्स वगैरे सुद्धा आता इथे आहेतच. काल माझ्या एका बहिणीनं येऊन घरी येऊन ओटी भरली, प्रसाद आणून दिला, तर त्यामधली ही फ्रूट्स आहेत. तर आता आपण जेवण करूया. जेवता जेवता तुम्ही म्हणाल की काय केलं हे मला सांगा, तुम्हीच मला काय काहीतरी सुचवत असता बघा. तर आमटी तर आहेच, दोडक्याची भाजी आहे, श्रावण घेवड्याची भाजी आहे, विनसची पांढरा वाटाणा आहे, इकडे माझी गोळी आहे औषधाची, आणि आता काय चपाती भात मी जेवणार आहे आमटी. तर ते काही तुम्हाला मी दाखवणार नाही आहे, लगेचच मी आता जेवायला बसते, कारण की तुम्ही मला म्हणलात की मॅडम ही अशी थाली रोज दाखवत जा, म्हणजे मग त्यामुळे आम्हालाही आयडिया येते की आज काय करायचं. आणि खरंच आहे बरं का, रोज रोज काय करायचं, रोज रोज काय करायचं कळत नाही, असं एकमेकांचं बघून आयडिया येत असते. आणि आपण काही वेळेला वेगळ्या पद्धतीच्या भाज्या करत असतो आणि समोर बघितली की आपल्याला ती भाजी आवडते, करायला सुचते. तर मी काय आता जेवताना व्हिडिओ करणार नाही आहे, कारण मी आज खूप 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 दमलेली आहे. तर नंतर मटार निवडताना आपण गप्पा मारूया. आणि आज तुम्हाला मी सांगते काय सांगू, आता हे दोडक्याची भाजी आलेली आहे ना, तर मी आमच्या मावशीनं काय म्हटलं होतं की दोडका कराल त्यावेळेला मला त्याच्या साली द्या. आता जस्ट त्यांनी डब्याबरोबरच मला साली पण पाठवून दिलेल्या आहेत, म्हणजे आता त्यांनी साली पाठवल्या आहेत, म्हणजे चटणी आता करायलाच पाहिजे पुन्हा एकदा आज दोडक्याची. एखाद्या दिवशी इतका कंटाळा येतो, इतका कंटाळा. अलीकडे ना त्या पावसामुळे बाहेर जायची सवय राहिलेली नाही आहे. त्या सगळीकडे जाऊन 100 वेळा गाडीतनं उतरायचं आणि गाडीत चढायचं, परत ते सामान घेऊन दुकानात जायचं. हे असं जर का एवढ्या लवकर म्हातार व्हायला लागलं तर कसं व्हायचं? अजून काय आमचं एवढं वय नाही आहे एवढं थकायला आणि दमायला. खूप दमले बाबा आज मला. तर मी आता जेवायला बसली आहे ना, तर मला असं डोळे झाकायला लागलेत. डोळे झाकणे म्हणजे काय ते आज मला आता कळायला लागलेलं आहे. पण बाई एवढ्या लवकर असं दमून नाही ना चालणार. काय अजून फक्त 60 आहे. आपल्याच ह्या व्ह्युअर्स सबस्क्रायबर्स 90-90 वर्षाचे पण आहेत, आणि ह्या 90-90 वर्षाच्या सुद्धा ह्या स्त्रिया जर का इतक्या ॲक्टिव्ह असतील सोशल मीडियावर, तर मला अजून 30 वर्ष व्यवस्थित राहायला पाहिजे.
जाम जाम थकल्यासारखं झालंय. डोळे उघडून जेवावं असं वाटे ना, डोळे झाकून झोपत झोपत जेवावं असं झालंय. लहानपणी असं व्हायचं, आईनं जेवायला घालायचं आणि आ करून जेवायचं, असं व्हायचं आहे लहानपणी. तो प्रकार झालाय आज. एवढ्या भाज्या आहेत तरी केळं केळं आम्हाला पाहिजेच, केळ्याशिवाय चालत नाही. चला, आज फार काम आहे, फार म्हणजे फार काम आहे. रात्री दोडक्याची चटणी, अजून हे सगळ्या भाज्यांची उसाबर करायची. भाज्या आणायला मस्त वाटतात, पण हे उसाबर करायला नको, सगळे व्यवस्थित ठेवायचं, काढायचं सगळं. आज एवढं साहित्य आणलं, डिक्की भरून, गाडी भरून, ते सगळं व्यवस्थित काढून ठेवायचं. साबण साबणाच्या ठिकाणी, किराणा किराण्याच्या ठिकाणी. खरोखर हे सोपं नाही. आणि तुम्हाला असं वाटत असेल हे काय तुम्ही दाखवता, हे मी का दाखवते माहिती आहे का? प्रत्येक स्त्री ही एवढं काम करते, एवढंच काम करते आणि अक्षरशः तिच्या त्या कामांची किंमतच नसते. एवढं काम होतं स्त्रीला ना, खरोखर वाटतं खरं. आणि ते मी दाखवत असते सगळ्यांना तुम्हाला की किती तुम्ही कामं करता, किती तुम्ही कामं करता. तुम्हाला काय वाटतं, काय नाही, आई कुठे काय करते असं वाटतं की नाही, घरात असते ना आई, त्यामुळं आई फार काय करते. चला आता झोपत झोपत जेवते पहिला. एवढा कंटाळा आलाय, जेवण तर झालं कसं बसं झोपेतच. समोर हे मटार आणि कोथिंबीर दिसायला लागले. मग म्हटलं नेहमी मी काय खाते माहिती आहे का, वेलदोडा. तुम्हाला माहिती आहे ना मला वेलदोड्याचं व्यसन आहे, भरपूर खाते मी वेलदोडे, दिवसाला 4-4 5-5 खाते. बाकी आपण काय खर्च करत नाही, पण ते काहीतरी कधीतरी पोटात गार पडायचं मला वाटतं, काही वेळेला भीती वाटते, पण नाही ठीक आहे. मला तोंडात मी वेलदोडा टाकला आणि मला ताकद आली, एकदम फ्रेश वाटलं. नाहीतर मला जेवण झाल्या झाल्या झोपावं असं वाटत होतं, पण सगळं जरा आवरलं, तोंडात एक वेलदोडा टाकला आणि इतकं फ्रेश वाटलं. आणि मग काय वाटलं की चला आता हे मटार सोलून टाकू आणि मगच गरगरीत जाऊन झोपायचं. 2 तास झोपणार आहे आज मी. फारच एकदम थकायला झालं, हवेनी असणार नाही का. 10-15 मिनटं लागली जेमतेम. आळस केला असता तर सगळ्याला बुरशी येऊन गेली असती याला.
आता मी काढणार आहे कोथिंबीर. मी खाली कागद घातलेला आहे साधा आणि वरती झाकणालाही कागद घालणार आहे. आणि याच्यामध्ये मी आत्ता कोथिंबीर निवडून ठेवणार आहे, म्हणजे काम झालं छान, म्हणजे वाया जाणार नाही. एकतर वस्तू मिळत नाही आहेत पावसाळ्यामुळं, त्यात वाया घालवायचं म्हणजे नको वाटतं. त्या वेलदोड्यामुळं एक मात्र झालं बरं का, मला असं एकदम फ्रेश वाटायला लागलं. मला अगदी डोळ्यावर झोप माझी आवरेना झाली होती, पण मला एकदम छान वाटायला लागलं आणि माझं हे काम झालं. तर मला असं वाटतंय की लोक म्हणजे इतर काहीतरी तू वेडवाकडं खाण्यापेक्षा लोक खातात ना तरतरी येण्यासाठी, त्याच्याऐवजी असलं लवंग, वेलदोडा या गोष्टी खाव्यात. तब्येतीला पण चांगल्या, इम्युनिटी वाढते, उत्साह वाढतो, हॅपी हार्मोन्स सिक्रीट होतात यांनी, लवंग आणि वेलदोड्यांनी. मेटाबॉलिझम वाढतो आपला, भूक वाढते, तोंडाला चव येते, कफ पण कमी होतो. बेस्ट आहे. तर इतर काहीतरी तल्लफ आली आहे म्हणून जे इतर लोक घेतात त्याच्यापेक्षा वेलदोडा खावा, वेलदोड्याला पैसे खर्च करा, लवंगीला पैसे खर्च करा. तुम्ही म्हणता की काय सारखं ह्या गोष्टी म्हणजे कोथिंबीर दाखवता, भाज्या निवडताना दाखवता. तर आत्ता मी तुम्हाला ज्या टिप्स दिल्या त्या अशा नुसत्याच खुर्चीत बसून देण्यापेक्षा मी माझं काम करत करत दिल्या, हो ना. म्हणजे टिप्स पण तुम्हाला मिळाल्या आणि मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डे टू डे लाईफमधल्या का दाखवते, तर आपण सगळ्याजणीच खूप जास्त हे सगळं काम करतच असतो, पण ते दिसत नाही. तर मी हे दाखवून देते किती काम आहे बघा. हे मोटिवेशनल आहे. आणि काय होतं, एकमेकांचं बघून एकमेक करावंसं वाटतं, अरे माझ्याकडे पण आज टोमॅटो संपले, जाऊन आणायला पाहिजेत बरं का असं, किंवा आज ही केली का रेसिपी मॅडमनी, चला आपण पण करा. मी काय फारसं करत नाही, तुम्हाला माहिती आहे माझ्या रेसिपी म्हणजे एकदम सिम्पल सिम्पल असतात, पण तरी जे काही करत असते ते मी तुम्हाला सारखं दाखवत असते की हे मी केलंय बघा, रोज तेच तेच असलं तरी. आणि आता तुमच्यातल्या आज किती जणी तरी मॅडम आम्ही डोसे केले, मॅडम आम्ही डोसे केले, मॅडम आम्ही पोहे लावले, पोहे लावले, म्हणजे मी त्याच त्याच गोष्टी एकदाच दाखवली असते ना तर तुम्ही एक साधा व्हिडिओ बघितल्यासारखा करून सोडून दिलं असतं तुम्ही. पण तेच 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 रोज दाखवते, तर तुम्ही तेच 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 करून खायला शिकलेला आहात. आणि ह्याला म्हणायचं मोटिवेशनल. मोटिवेशनल म्हणजे काय, हेच मोटिवेशनल ना.
आणि मी हे सगळं करताना हसत खेळत एन्जॉय करत करत असते, त्यामुळे तुम्हालाही असं वाटतं की अरे हे काम म्हणजे एन्जॉय आहे. तुम्ही तर माझ्या आधीपासून खूप जास्त कामं करता, मी अलीकडे जरा जरा करायला लागले, पण काही वेळेला आपल्याला कंटाळा येतो. मला सुद्धा हे मोटिवेशनल काय, मी व्हिडिओ करते, तुमच्याशी गप्पा मारते, तुमच्या कमेंट येतात, म्हणजे माझ्यासाठी हे मोटिवेशनलच आहे की नाही. तर असं हे एकमेकांच्यासाठी हे व्हिडिओसुद्धा मोटिवेशनल आहे. कोणीतरी म्हणतो मॅडमचे पूर्वीचे व्हिडिओ गेले, मोटिवेशनल कुठे गेले, हे रोजचे मोटिवेशनलच आहे. कळलं का? जरा प्रकार बदलला असेल पण मोटिवेशनलच आहेत हे सगळे व्हिडिओ. बोलता बोलता गप्पा मारता मारता आपण हे सगळं करत असतो. अजून एक संध्याकाळी दुसरा एक व्हिडिओ यायचा आहे, तो वेगळा, तो आणि केला तर भरपूरच मोठा होऊन जाईल व्हिडिओ आपला. तर तो एक दुसरा व्हिडिओ मी करणार आहे आणि एक आहे डोक्यामध्ये आहे विषय. तर असे वेगवेगळे विषय घेऊन मी काम करत करत बोलत असते आणि मी व्हिडिओसाठी कामं काढत असते. खरं सांगते तुम्हाला, गरज नाही आहे मला हे सगळ्याची, मी रेडीमेड घेते सगळं. पण व्हिडिओ करण्यासाठी, तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी मी माझी कामं वाढवून घेतली आहेत हल्ली. पण ठीक आहे, I am enjoying. कोणीतरी मला म्हटलं की मॅडम तुम्ही आत्ता खरं लाईफ जगायला लागलात. असं काही नाही, माझा स्वभावच आहे प्रेझेंट टेन्समध्ये राहते ना, मी पास्ट टेन्समध्ये राहत, म्हणजे भूतकाळात मी जगत नाही, भविष्यकाळाचा मी विचार करत नाही. समोर काय आहे आत्ता, आत्ता समोर आहे कोथिंबीर निवडणे आणि तुमच्याशी हसत खेळत गप्पा मारणे, तर मी ते करणार. एकूणसुद्धा आयुष्यात वर्तमान काळात जगणे हे माझे ध्येय किंवा माझ्या जीवनाचे सार. मागचं मी काय उकरून काढत नाही, पुढचा काही विचार करत नाही, मग त्यामुळे मी जास्त हॅपी राहते. तुम्ही मला म्हणता ना मॅडम तुम्ही खूप हॅपी आहात, हॅपी आहात, तुमच्यासारखे मला सुद्धा हजारो प्रश्न असतात माझ्या डोक्यात किंवा प्रॉब्लेम्स असतात. प्रॉब्लेम प्रॉब्लेमच्या ठिकाणी सुटायचे तेव्हा सुटतील, ते भविष्यकाळात, काही भूतकाळात होऊन गेले असतील, त्यांचा कोण विचार करायचा. आज एन्जॉईंग ना, कोथिंबीर निवडतीये, गप्पा मारतीये, सो हॅपी हार्मोन्स स्त्रवले पाहिजे. तो भूतकाळाचा विचार करत बसला तर सॅड हार्मोन्स स्त्रवतील, दुःखी, आणि मग तुम्हाला टेन्शन येईल, स्ट्रेस येईल आणि मग त्यानंतर अँझायटी होईल आणि सारखी सारखी अँझायटी झाली की मग डिप्रेशन होतं माणसाला. तर आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी करायच्या नाही आहेत आयुष्यात, म्हणून प्रेझेंट टेन्समध्ये राहायचं, वर्तमान काळात राहायचं, आत्ता कोथिंबीर निवडायची. बाय.